न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
सुप्रसिद्ध कवयित्री, परिवर्तनवादी लेखिका, भाषा अभ्यासक सौ भाग्यश्री सचिन गुजर यांची अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सौ गुजर ह्या अकोले तालुक्यातील असून सुप्रसिद्ध कवयित्री, परिवर्तनवादी लेखिका, भाषा अभ्यासक, विविध आकाशवाणी केंद्रावर आपल्या अनोख्या संवाद शैलीने लोकप्रिय असलेल्या तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे अभ्यासपूर्ण निवेदन करून कार्यक्रमाची उंची वाढवण्याचे कौशल्य असणाऱ्या चतुरस्त्र व्यक्तिमत्व सौ भाग्यश्री गुजर यांची अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. रेडिओ विश्वास, अहिल्यानगर आकाशवाणी, नाशिक आकाशवाणी, पुणे आकाशवाणी या केंद्रावर त्यांनी विविध कार्यक्रमात सहभागी होत आपल्या आवाजाने श्रोत्यांची मने जिंकली. मराठी विषयात MA M Phil असलेल्या सन 2021 सालच्या 94व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये त्यांना कविता सादर करण्याची व सूत्रसंचलन करण्याची संधी मिळाली होती. त्यांनी विविध राज्यस्तरीय चर्चासत्रांमध्ये सहभाग घेत विविध वृत्तपत्र, मासिके, साप्ताहिक यामध्ये त्यांनी विविध विषयांवर ललित लेख, कविता लिहिल्या आहेत. त्यांची अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांचे अकोले तालुक्यातील विविध स्तरावर अभिनंदन व त्यांच्या निवडीचे स्वागत केले जात आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.